कोल्हापुरात खंडपीठ व्हावं यासाठी गेले अनेक वर्ष सर्वपक्षीय कृती समिती असेल, सर्व बार काउन्सिलचे सर्व सन्मान्य पदाधिकारी असतील आणि सर्वसामान्य जनतेपासून सगळे पक्षकारांची भावना आहे. अनेक आंदोलनं यापूर्वीसुद्धा झालेत, खूप लढाई आहे आणि खूप प्रचंड अशा पद्धतीच्या खंडपीठासाठीची लोकभावना आहे. याच लोकभावनेचं प्रतिबिंब म्हणून सन्माननीय माणिक पाटील चुयेकर साहेबांनी गेले नऊ दिवस आमरण उपोषण केलं होतं. या आमरण उपोषणामध्ये त्यांची सर्वात प्रथम मागणी अशी होती की खंडपीठाबद्दल सरकारची भूमिका स्पष्ट करावी आणि त्याचबरोबर खंडपीठाला तात्काळ याच्याबद्दलची मान्यता मिळण्यासाठी सरकार आणि न्यायिक प्रक्रियेतले सर्व प्रक्रियेतले प्रमुख लोकांनी योग्य ती पावलं उचलावीत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या कानावरती हा विषय मागच्याच कॅबिनेटमध्ये मी स्वतः आणि आदरणीय नामदार मुश्रीफ साहेब दोघांनी घातला. चंद्रकांतदादा पाटील साहेबसुद्धा आमच्यासोबत होते. आम्ही सगळ्यांनीच सांगितल्यानंतर सरकारच्या वतीनं अतिशय सकारात्मक अशा पद्धतीची भूमिका कोल्हापुरात खंडपीठ होण्याबद्दल आहे याची स्पष्टता मुख्यमंत्र्यांनी दिली. परंतु त्याचबरोबर सन्माननीय माणिक पाटील चुयेकर साहेब आणि त्याचबरोबर या आमरण उपोषणाला पाठिंबा देणार देणारे बार काउन्सिलपासून ते सर्व सामाजिक संघटना आणि सर्व लोकप्रतिनिधींची मागणी होती की एक बैठक मुख्यमंत्र्यांच्या बरोबर व्हायला पाहिजे आणि कालबद्ध प्रोग्राम ठरवायला पाहिजे. त्याबद्दलसुद्धा मुख्यमंत्री महोदयांबरोबर आम्ही संपर्क केलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी सकारात्मकता देऊन सकारात्मकता दाखवून पंधरा तारखेपर्यंत याबद्दलसुद्धा एक बैठक घेण्याबद्दल आश्वासित केलेलं आहे. ही बैठक ही भविष्यकाळामध्ये खंडपीठ तात्काळ होण्यासाठीची उपाययोजना करण्याची एक अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रगतीचा टप्पा आहे आणि म्हणून आम्ही माणिक पाटील चुयेकर साहेबांना सरकारच्या वतीने विनंती केली की त्यांनी उपोषण सोडावं. मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचा आभारी आहे की आम्हा सगळ्यांची भूमिका त्यांनी मान्य केली आणि आज या ठिकाणी नवव्या दिवशी त्यांनी सरबत पिऊन उपोषणाची सांगता केली.